Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मारेगावात एक वीज कोसळली आणि बावीस शेळ्या जागीच ठार, मायबाप सरकार मदत करा, शेळी पालकांची मागणी. सुदैवाने राखणदाराचे प्राण वाचले. मारेगाव तालुक्यातील वरुड शिवारात आज दिनांक अठरा मे रोजी रविवारी सायंकाळच्या सव्वा पाच वाजेच्या सुमारास वीज कोसळून बावीस बकऱ्या जागेवर ठार झाल्याची घटना उघडकीस आली असून या बकऱ्यांची अंदाजे किंमत तीन लाख रुपये असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. सध्या तालुक्यात अवकाळीचा कहर सुरू असून विजेचा कडकडाट व ढगांचा गडगडाट तीव्र स्वरूपात असल्याने उन्हाळी शेती मशागत करणारे शेतकरी तथा शेतमजुरास सतत धास्ती असते. दरम्यान अठरा मे रोजी नेहमीप्रमाणे भारत तुकाराम गेडाम हे बकऱ्या घेऊन चारावयास गेले. सव्वा पाच वाजे दरम्यान बकऱ्या चारून परत येत असताना आकाशात जोरदार विजेचा कडकडाट सुरू झाला. विजेच्या कडकडाटामुळे बकऱ्या लगत असलेल्या कवडू जुमनाके यांच्या शेतातील झाडाजवळ थांबल्या. मात्र क्षणार्धात वीज कोसळून बावीस बकऱ्या जागीच ठार झाल्या. मात्र बाजूलाच उभे असलेले भारत तुकाराम गेडाम वय छप्पन्न यांना काहीही झाले नाही, तरी विजेच्या कडकडाटाने भोवळ येऊन ते खाली कोसळले. भारत यांना तात्काळ उपचारासाठी मारेगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. भारत गेडाम वीस नग बकऱ्या, शंकर गोविंदा नागोसे एक, रामकृष्ण शामराव उराडे एक यांच्या बकऱ्यांचा समावेश आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
आज दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक पाच ते साडेपाचच्या दरम्यान विजेचा कडकडाट होऊन मौजे वरुड शिवारात वीज शेळ्यावर पडून जवळपास बावीस शेळ्या दगावलेल्या आहेत आणि शेळ्यांचे मालक भारत तुकाराम गेडाम हे पण किरकोळ स्वरूपात जखमी झालेले आहेत. ते ते स्वतः औषध उपचार घेण्यासाठी ग्रामीण रुग्णालय मारेगाव येथे आलेले आहेत. मी त्यांची भेट घेऊन विचारपूस केलेली आहे. वैद्यकीय अधिकारी यांच्याशी सुद्धा चर्चा केली. त्यांनी त्यावेळी त्यांनी त्यांची प्रकृती स्थिर असून त्यांना एक अर्ध्या तासामध्ये घरला सोडण्यात येईल असे सांगितलेले आहे. शेळ्या मेल्या मृत झाल्यामुळं त्यांना शासन निर्णयाप्रमाणे जी काही मदत देय आहे ती देण्याची कार्यवाही आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.